फक्त पंचवीस लाखात, हो तुम्ही बरोबर ऐकताय, फक्त पंचवीस लाखात लातूरच्या सर्वात प्राईम लोकेशनवर कॉक्सिट कॉलेजच्या अगदी पाठीमागे आणि व्ही आय पी एरियामध्ये एक स्वतंत्र घर आपल्याकडे विक्रीसाठी आलं आहे. समोरच्या बाजूला आपण हा घराकडे जाणारा दहा फूट साईजचा रस्ता पाहू शकतात. या ठिकाणापासून आपली प्रॉपर्टी फक्त दहा ते वीस मीटर आतमध्ये आहे. या बाजूला आत्ता आपण पाहायला आलेले आपण घर पाहू शकतात. समोर आपण हे घर पाहू शकता. दोन मजली घर आहे. खालच्या बाजूला वन आर के आहे, वरच्या बाजूला एक मोठ्या साईजचा हॉल आहे. घराची दिशा ही पश्चिम आहे. दहा फूट रोडला टच आहे. एन ए प्रॉपर्टी आहे. बारा बाय तीस म्हणजे तीनशे साठ स्क्वेअर फूटचा हा प्लॉट आहे. दोन मजली घराचं एकदम मजबूत असं बांधकाम केलेलं आपण पाहू शकतात. लोड बेरिंगचं बांधकाम आहे. एंट्रीसाठी मेन गेट आहे. गेटमधून आतमध्ये एंट्री करताच या बाजूला सुरुवातीला आपल्याला टॉयलेट बाथरूम पाहायला मिळते. या ठिकाणी आपण बाथरूम पाहू शकतात. बाथरूमच्या अगदी बाजूला आंघोळीची बाथरूम आहे. आपण ती सुद्धा बाथरूम पाहू शकतात. या घरामध्ये पायऱ्याही बाहेरून दिल्या आहेत. या बाजूला आपण वन आर के पाहू शकता. आतमध्ये एंट्री करताच आपल्याला एक मोठ्या साईजचा हॉल पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण हॉल सुद्धा पाहून घ्या. या बाजूला सामान ठेवण्यासाठी कपाट सुद्धा बनवले आहेत. ज्यांना latur शहराच्या एकदम मध्यभागी प्लॉटच्या किमतीमध्ये स्वतंत्र आणि एकदम सुंदर असं स्वस्त घर विकत घ्यायचं आहे त्यांच्यासाठी हे घर एकदम चांगलं घर आहे. हॉलच्या एकदम पाठीमागे या ठिकाणी मोठ्या साईजचं किचन आहे. किचनमध्ये सामान ठेवण्यासाठी भिंतीमध्ये कपाट आहेत. किचनमध्ये एक या बाजूला किचन वाटा सुद्धा बनवला आहे. त्याच्या खालच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी कपाट सुद्धा बनवले आहेत. या घराची संपूर्ण कागदपत्र पूर्ण आहेत. अंबाजोगाई रोड आणि कॉक्सिट कॉलेजपासून फक्त शंभर मीटर आतमध्ये हे घर आहे. वरच्या मजल्यावर जाण्यासाठी असलेल्या या ठिकाणी आपण पायऱ्या पाहू शकतात. पायऱ्यांना समोरच्या बाजूने सेफ्टी ग्रिल बसवण्यात आली आहे. या बाजूला थोडा ओपन स्पेस आहे. टेरेसकडे जाण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या बनवल्या आहेत. या ठिकाणी सुद्धा जागेला वरच्या बाजूने पत्रे टाकून पूर्णपणे पॅक करून घेतला आहे. या ठिकाणी आपण या मजल्यावरचा हॉल पाहू शकतात. या ठिकाणी खूपच सुंदर आणि एकदम मोठ्याचा हॉल बनवला आहे. आपण या हॉलला सुद्धा पाहू शकतात. सामान ठेवण्यासाठी लेंटेन आहेत. भिंतीमध्ये मोठ्याचे कपाट सुद्धा या ठिकाणी बनवण्यात आले आहेत. खालच्या बाजूला टाईल सुद्धा बसवण्यात आली आहे. या पूर्ण सोसायटीसाठी एक कॉमन बोरवेल आहे. त्याच्या सुद्धा नळाचं कनेक्शन या घरामध्ये आहे आणि महानगरपालिकेच्या नळाचं कनेक्शन सुद्धा या घरामध्ये आहे. पाणी भरपूर आहे. ज्यांना कुणालाही स्वस्त आणि सुंदर घर आवडलं असेल त्यांनी प्रॉपर्टी मालकांशी संपर्क करा. प्रॉपर्टी मालकांचा मोबाईल नंबर आणि या प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये दिले आहे. एकही रुपया कोणाला कमिशन न देता प्रॉपर्टीची मोफत खरेदी आणि विक्री करण्यासाठी Latur Property Saleवर जाहिरात करा. जाहिरातीसाठी माझा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.